राळेगाव येथे गुरांच्या गोट्याला लागली भीषण आग, लाखो रुपयांचं नुकसान. बातमी येत आहे यवतमाळ प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. राळेगाव येथे जनावरे बांधण्याच्या गुरांच्या गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली. या आगीमध्ये दोन जनावरांचा होरपळून मृत्यू झाला असून दोन बैल गंभीर भाजले आहेत. राळेगाव येथील शेतकरी मारोतराव ठोंबरे यांच्या जनावरांच्या गोट्याला आग लागली. ही आग एवढी भीषण होती की त्यात लाखोंचे नुकसान झाले. या आगीमध्ये एक बैल पूर्णपणे जळून मरणाच्या दारामध्ये उभा आहे आणि एका बैलाचा दोर तुटल्यामुळे अर्धवट जळून निकामी झाला आहे. दोन वासरे जळून खाक होऊन मरण पावली. गोठ्यामध्ये ठेवलेली एक मोटारसायकल, तीन सायकल, बैलगाडी जळून खाक झाली. तसेच शेतीला लागणारी अवजारेही जळून खाक झाली. गोठा पूर्णपणे खाक होऊन शेतकरी मारुतराव ठोंबरे यांचे अंदाजे तीन ते साडेतीन लाखांचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार मैत्र साहेब यांनी घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती घेतली. तसेच तहसीलदार साहेब आणि नगरपंचायतचे कर्मचारी पण पाहणी करण्यासाठी हजर होते. या घटनेचा पुढील तपास राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.